Preview.
नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील झुल्लर येथे सकाळच्या सुमारास श्रीजी ब्लॉक कंपनीत स्फोट झाला. स्फोट इतका भयंकर होता की परिसरातील घरांची, झोपड्यांचे टिनापत्रे उडाले. या स्फोटमध्ये आठ कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांना नागपूर शहरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. एका कामगाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मृतक कामगार नंदकिशोर रामकृष्ण करंडे, राहणार झुल्लर, वय अंदाजे चाळीस वर्ष, हे आठ वर्षापासून क्रेन ऑपरेटर या पदावर कार्यरत होते. त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत म्हणून कंपनी प्रशासनाने तीस लाख रुपये देण्याचे आश्वासन दिले. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख देवेंद्रजी गोडबोले यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन घडलेल्या घटनेची संपूर्ण माहिती जाणून घेतली. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
सहा आठ दोन हजार चोवीस रोजी मौजा झुल्लर, तालुका मौदा येथील श्रीजी ब्लॉक कंपनी, ज्या कंपनीमध्ये लाईट वेट ब्रिक्स बनवण्याचं काम अनेक वर्षापासून सुरू आहे. जवळपास या ठिकाणी पंचेचाळीस कर्मचारी काम करतात. रात्री साडेतीन वाजताच्या दरम्यान इथं ज्या कॅप्सूलमध्ये जे गॅस राहते त्या गॅसचा स्फोट होऊन गावा कंपनीपासून पाचशे मीटरपर्यंत जे काही घरं आहे त्या घराची सुद्धा हानी झालेली आहे. या ठिकाणी नंदकिशोर कळंबे हा एक नवीन नवीन करंडे नंदकिशोर करंडे हा नवीन एक पस्तीस वर्षाचा युवक या ठिकाणी जागीच मरण पावला. त्याच्या कुटुंबांना आर्थिक मदत व्हावी म्हणून नरेशजी मोडगरे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि मी स्वतः अनेक काही या भागातील पुढारी इथं येऊन कंपनीसोबत चर्चा करून नंदकिशोरच्या परिवाराला तीस लाख रुपयाची आर्थिक मदत देण्याचं लिखित हमी आपल्याला कंपनी प्रशासनानं दिलेली आहे. मी सरकारच्या सरकारला विनंती करील की मुख्य ज्या पद्धतीनं कोंडाळीच्या मृतकांना शासनाने मदत केली त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री सहायता निधीमधून किंवा विशेष बाब म्हणून नंदकिशोरच्या परिवाराला महाराष्ट्र शासनानं आर्थिक मदत करावी आणि कंपनी प्रशासनाला अशा घटना भविष्यात घडू नये याच्यासाठी सुद्धा काळजी घेणं गरजेचे आहे. या स्फोट एवढा भीषण होता की या पाचशे मीटरचे जे घरं आहेत काही लोकांचे तिथं काही बकऱ्या मेल्या, घराची टिनं मेले, रात्री लोक झोपले होते, पण देवाच्या कृपेनं सुदैवानं कोणतीही जीवितहानी पाचशे मीटरच्या बाहेर झालेली नाही आहे. आणि स्फोट एवढा प्रचंड आहे का इथं आल्यावर पाहिल्यावर या सर्व परिसराचं अवलोकन केलं तर स्फोट किती भयानक आहे हे चित्र आपल्या डोळ्यासमोर येते.